नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा चमत्कार बघूया. मी एन रमादेवी, वारंगल हनुमाकोंडा येथे राहते. एक दिवस माझे पती घरात चक्कर येऊन पडले, त्यामुळे त्यांना दवाखान्यात भरती करावे लागले. त्यांचा रक्तदाब एकदम 290 झाला आणि त्यांची अवस्था गंभीर झाली. ते आम्हाला ओळखू शकत नव्हते. त्यांच्या मेंदूत रक्ताची गुठळी झाली, त्यामुळे त्यांच्या दृष्टीवरही परिणाम झाला होता. डॉक्टरांना शक्य होईल ते सर्व ते करतील असे त्यांनी सांगितले, पण शेवटी ईश्वरावरच सर्व भरोसा ठेवावा लागणार होता. मला काहीच कळत नव्हते. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या चरणी मी संपूर्णपणे शरणागत झाले आणि सतत त्यांना प्रार्थना करत राहिले. काही तासातच माझ्या पतीचा रक्तदाब चमत्कारिकरित्या 120पर्यंत खाली आला. त्यांच्यात झालेली अनपेक्षित सुधारणा बघून डॉक्टरही अवाक झाले. आपल्या दिव्य करुणामय भगवानांनी माझ्या पतीला वाचवले, त्यांना नवीन आयुष्य बहाल केले व त्यांना आमच्या आयुष्यात परत दिले. Sri Paramjyothi Bhagavati भगवानांच्या चरणी अपार कृतज्ञता.